ठरल्याप्रमाणे सगळे फॅन्स लोक दुपारीच म्हणत होते की आज एक नंबर बकासुरच करणार. मामा काय हो, एवढा फॅन्स लोकांना कसा काय कॉन्फिडन्स होता की आज एक नंबर करणारच?
कारण आता माग मैदानात एका गाडी पडली बनपुरीला, गाडी तिन्ही फेऱ्या सुट्टी लागत होती.
हम्म. हा.
त्याच्यामुळे आज प्रेक्षक म्हणजे बकासूरची फॅन फॅमिली पण खुश होती की नियोजन चांगलं आहे.
हम्म.
त्याच्यामुळं डायरेक्ट म्हणजे कॉन्फिडन्सने त्याची फॅन फॅमिली बोलत होती की बैल सुट्टा एक नंबर करणार, आणि त्या बैलाने करून दाखवलं आणि त्याही बैलाने आपल्याला चांगली साथ दिली.
हम्म. हम्म. हम्म.
आमची गाडी गट सेमीपेक्षा फायनलला अंतरात पडते.
हम्म.
दोन मैदान आम्ही बघितले आता.
मामा आता ही जोडी मागच्या वेळेस पण पळालेली, एक नंबर केलेला.
हो,
मग हे नियोजन आजचं कसं घडवून आणलं? कारण तुम्हाला भरपूर वेटिंगला पैरे असतात.
वेटिंगला असतात पहिले. ब- बैल अकरा तारखेला तांब्याला पळणार होता.
हम्म.
काल शेटला फोन केला बा- भावाने, म्हणलं बैल काल मस्ती करत होता ना काल, मग ते पैरा जुळून आला.
हम्म. हम्म.
मग ते म्हणले चालन हाणू म्हणले, त्यांनी बी बैल आरामात ठेवला होता.
हम्म.
हम्म.
मामा तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुम्हाला कोणी विचारलं नसेल. हा टी शर्ट आणि टी शर्ट तुम्ही कायम घालता. दुसरा आता काय माहिती का, एवढा बैल आपला पळतोय तुमच्याकडं कसं आहे, असे हजारो लाखो बक्षीस तुम्ही घेतले, पण तुम्ही असं कधी कडक कपडे किंवा खादी कपडे व्हाईट असं का हो? बकासूरचा तुम्ही टी शर्ट घालता?
नाही, आपले आपल्याला ओळख त्या बैलामुळे आज आज आपल्याला महाराष्ट्रात त्या बैलामुळे आज लोक चार लोक आपल्याकडे इज्जत देतात, म्हणजे नाही का, ते- त्याच्यामुळे आज आपल्या म्हणजे आम- आम्ही पण खादी बिदी टाकून येऊ शकतो, पण आपण आपण लय हे पण नाही, लय माज नाही आम्हाला.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही त्या बैलाची ओळख आमच्या अंगावर राहून दे, त्याच्यामुळे आम्ही तो टी शर्ट घालतो.
हम्म. हम्म.
आणि मोहिल सेट पण कधी कधी येतात घालून, पण आमच्या भागात असते. तिकडे काय होतं, टी शर्ट त्यांना हे हे होत नाही.
हा. आता तुम्ही सोन्याच्या चैनी वगैरे अंगठ्या असं पण काय घालत नाही, त्याच्याबद्दल काय सांगता?
नाही, मैदानावाल्यावर नाही घालत.
आता भरपूर लोक मला म्हणते ती की मामांना हा प्रश्न विचारा, कारण महाराष्ट्रातला एक नंबरचा बैल आणि मालक असं साधं सिंपल असतं.
नाही, मैदानावर फक्त घालीत नाही, घरी घालतो.
हा, म्हणजे कधीतरीच घालता तुम्ही हम्म, मैदानावर नाही.
हम्म. हा, काय मग फक्त मैदानावर नाही, तिकडं म्हणजे इकडं वैभव असं मामा वाटतं साधं सिंपल आहे.
हा
ज्यांना बघायचं ना वैभव काय आहे, त्यांनी तिकडे येऊन बघायचं.
हा. पण मामा आता शेठ लोकांचं काय असतंय माहिती आहे, कायम चैनी वगैरे घालतात ते.
शेठ लोकांचं काय नुसतं हिरोगिरी असते, ते आपल्याला करायची नाही.
हा
आपल्या फक्त त्या बैलाची सेवा करायची, फॅन फॅमिलीची मन जिंकायची, एवढंच आपल्याला करायचं.
हा हा. आता मोहिल शेठ आणि तुम्ही, मला वाटतं तुमच्या वयामध्ये जास्त डिस्टन्स नसेल. तुम्हाला कधी कधी काय वाटतं माहित आहे का, मोहिल शेठ मोठे आहेत मामाच्या पेक्षा, त्याबद्दल काय सांगायचं? कारण तुम्ही दोघं मामा भाचे ही जोडी ना वाटतच नाही.
मी ना अं, माझे वडील धरून आम्ही पाच चुलते होतो सगळे, स- आमचे चुलते सख्खे भाऊ नाही का, म्हणजे मोहिलचा आजोबा आणि मा मोठा भाऊ म्हणजे संतोष साळुंके, हे सगळे आम्ही पाच भाऊ आहेत.
हा. हम्म. हम्म. हम्म.
आम्ही पाच भाऊ आहेत. आणि मोहिल लहानपणापासूनच, म्हणजे मोहिल माझ्यापेक्षा दोन वर्षांनी बारीक आहे, लहानपणापासून मोहिल आमच्याकच राहिला असतो.
हम्म.
मग त्याच्यामुळं एक आपलं मैत्रीचं नातं म्हणजे नाही का, म्हणजे आमचं तर आहे संबंध तसे घरातलेच आहे, पण आमच्यात एक मैत्री आहे आणि ती मैत्री आमची जवळजवळ आज आम्हाला कळते.
हम्म. हम्म.
आम्ही दोन हजार तेरा पासून सं आमच्या भावाच्या मागे जायचो.
हम्म.
शाळेतून चोरून न्यायचा तो आम्हाला, शाळेतून लपून न्यायचा, घरच्यांना पण माहित नव्हतं.
हम्म. हा हा
तेव्हापासून आमचे संबंध आणि एकदम आमचं नाही का मामा भाची जुगलबंदी म्हणलं तरी चालेल.
हा. आता मामा बकासूरचं एक आत्ता खासियत म्हणजे मागच्या मैदानापासून निमसोडच्या बैल कडून आता डबल स्पीड लावतोय.
ना बैलाचं काय होत होतं, तर बैल पब्लिकने पळत होता, पण जे प्रेक्षक म्हणजे आता प्रत्येक मैदानात तुम्ही बघितलं सहकार्य करतात, फॅन फॅमिली त्याची, इथले आयोजक वगैरे सहकार्य करतात, त्याच्यामुळे बैल कडाने पण सेमी काढतोय.
हम्म. हम्म.
आणि बैल डावीने किती पण पब्लिक, उलट आम्ही पब्लिक लावतो डावीने, डावीने फुल कॉन्फिडन्स आहे बैला आमच्या.
हम्म. हम्म.
डावीने जर पब्लिकला आला तर फुल कॉन्फिडन्स, मग नाही म्हणायचं कोणी बकासूरची गाडी मारीन वगैरे.
हम्म. हम्म. मामा घरातून किती वेळ वाजता हलता तुम्ही?
आम्ही तीन वाजता उठतो, तीन वाजता उठून चार वाजेपर्यंत आमचं सगळं आवरून मोईल मोईल गोट्यावर झोपाय असतो, मोईल गोट्यावर झोपाय असतो.
हा हा हा.
बैल तिकडं आवरून बिवरून बैल डायरेक्ट घरापाशी येतो आमच्या. आम्ही मग बैल पूजून मंदिरापासून डायरेक्ट मग चार वाजता आम्ही हलतो.
हम्म. इथं किती टायमिंगला पोहोचता तुम्ही?
पाच तास लागतात.
आता मित्रांनो हा प्रश्न विचारला कारण काय माहितीये का, पाच तास प्रवास करून बकासूर इथं एक नंबर करतो म्हणजे त्यात मला वाटतं दैवी शक्तीच असेल.
मग माहिती त्याला मग प्रत्येक म्हणजे त्याच्या पाया पडतात लोक, फॅन फॅमिली ना त्याच्या पाया पडतात, त्याला एक देव म्हणून समजलं जातं आता बैलगाडा क्षेत्रातला.
हम्म. हम्म.
त्या दिवशी बरेच महिला बरेच लोक आलेले पाया पडतात आणि त्याला एक वरदान आहे देवाचं की आज गावठी बैल एवढा महाराष्ट्रात टॉपला टॉपला पळतोय, त्यात आम्हाला अभिमान आहे, आमच्या दावणीला तो बैल काढला.
हम्म. हम्म. आणि मान्याबाईचा आशीर्वाद भेटल्यापासून मला वाटतं डबलच गती लावली त्यांनी.
हो, मान्याबाईचा आमचं म्हणजे पुणे जिल्ह्यातली नामांकित बैल ती, आम्हाला एकत्र पळायचं होतं, पण जाऊ दे काही कारणास्तव आता ते स्वप्न स्वप्नच राहिलं.
हा हा.
पण त्याचं एक त्याचं दर्शन घेऊन आले बसून बैलांनी एक नंबर कधी सोडलाच नाही, कधी कधी आपल्या आपल्या चुकीमुळे मार खातोय आम्ही.
हम्म. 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 तर अं, मामा असाच एक नंबर करत राहील तो आणि प्रेक्षक ही सगळं आहे त्याचं फॅन त्यांचं मन जिंकत राहील ही शुभेच्छा करतो तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद.